विधानसभेचा निकाल सर काही दिवसांपूर्वी लागला. अ, आमदार किसन कथोरे यांनी काही माध्यमांशी बोलताना टीका केली आहे तुमच्यावर, निष्क्रिय का- खासदार असा उल्लेख तुमचा केला. कसं बघताय याच्याकडे?
मला आता मी मगाशी एका चॅनलला मुलाखत देताना सांगितलं की त्यांनी दोन ठिकाणी बाईट दिली, एक टिटवाळा न्यूजला दिली आणि एक सुनील घरतचं शहापूरचं काहीतरी चॅनल आहे त्या चॅनलला दिली. एका ठिकाणी सांगितलं कपिल पाटलांना मी घडवलं आहे आणि एका ठिकाणी सांगितलं निष्क्रिय खासदार. यांच्या जाहीरनाम्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या मी केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये कल्याण मुरबाड माळशेजचा रस्ता आहे, <clears throat> Malshej घाटातलं एकशे पंधरा कोटीचं काम आहे, शहापूरपासून मुरबाडपासून कर्जतपर्यंतचा नॅशनल हायवे आहे. बदलापूरमध्ये अनेक कामं आहेत जी मी केलेली आहेत, मुरबाड नगरपंचायतीमध्ये बरीच कामं केलेली आहेत. आणि पूर्ण मतदारसंघाचा जर विचार केला तर अठ्ठावीस हजार कोटीची कामं आपण केलेली आहेत. भिवंडी कल्याणची मेट्रो साडेसात हजार कोटीची आहे. आणि मला आठवतं आहे, तुम्हालाही आठवत असेल, बदलापूरची मेट्रो झाली असे सांगणारे हेच ती. आमची तर ऐंशी टक्के काम पूर्ण झालं. निष्क्रिय माणूस असं काम करतो आणि ज्यांचे वारे आहेत विकासाचे ते फक्त वाफा सोडतात. मी मगाशी एका चॅनलला मुलाखत देताना असं सांगितलं की कपिल पाटलांना मी घडवलं असं त्यांनी जिथं उल्लेख केला, मी बोललो तुम्ही हास्य जत्रा बघत असाल, चला हवा येऊ दे बघत असाल, तर तिथंसुद्धा एवढा मोठा विनोद कोणी केला नाही, इतका मोठा विनोद आहे.
अ, सर, एक उल्लेख त्यांनी केला होता की मुरबाडची जी काही रेल्वे आहे त्याचा मार्ग चुकला आहे आणि अ, ते तुमच्यावर म्हणजे तुमच्यावर त्यांनी आरोप केला आहे.
चांगला प्रश्न विचारलाच. वीस वर्ष आमदार असलेल्या माणसाला अलाइनमेंट कोण करतो, डी पी आर कोण बनवतो हे जर माहीत नसेल तर याच्यासारखं दुर्दैव दुसरं या विधानसभा क्षेत्राचं असूच शकत नाही. डी पी आर बनवण्याचं काम लोकप्रतिनिधीचं नसते. डी पी आर बनवणारी यंत्रणा ही रेल्वेची आहे. रेल्वे एखादा कन्सल्टंट अपॉइंट करतो आणि त्या कन्सल्टंटला सगळ्यात वायबल जी साईट वाटते तिथून ते अलाइनमेंट बनवतात आणि मग डी पी आर बनवतात. हे पूर्ण प्रशासनाचं काम आहे, शासनकर्त्यांचं काम नाही, लोकप्रतिनिधीचं काम नाही. हे पण जर माहीत नसेल तर याच्यासारखं दुर्भाग्य दुसरं काही नाही. मग वीस वर्ष आमदार राहून केलं काय आणि हा प्रश्न जनतेला पडला पाहिजे. तुमच्या माध्यमातून जनतेला हे समजलं पाहिजे की यांना हे सुद्धा अजून माहीत नाही की डी पी आर कोणी बनवायचा असतो. आणि आता ते बदलणार आहेत असं पण मी बघितलं त्या बाईटमध्ये. आता बदलावं त्यांनी.
आता मी निष्क्रिय होतो ना, तुम्हाला पुन्हा लोकांनी संधी दिली, चांगलं काम करा, लोकांची सेवा करा, लोकांची दिशाभूल करणे बंद करा, माझ्यावर खोटे आरोप करणं बंद करा. मी आपल्या माध्यमातून त्यांना आवाहन, आव्हान नाही हां, आवाहन करतो, सगळ्या या लोकसभा क्षेत्रातला मीडिया बोलवा, एका स्टेजवर बसू, मी काय केले ते सांगू आणि त्यांनी मला कसं घडवलं ते मीही विचारेन ना, मला पण क्युरिओसिटी आहे. त्यांनी उल्लेख केला की जिल्हा परिषदेला मी मदत केली, एक जिल्हा परिषदेचा सदस्य यांनी दिला असेल ना माझ्या जोडीला तर त्यांनी ते नाव सांगावं मला. जिल्हा परिषदेचा मी अध्यक्ष झालो त्यावेळेला गणेश नाईक साहेब पालकमंत्री होते, ते पूर्ण ताकदीनिशी माझ्या पाठीशी होते. तेव्हाचे राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष आनंद ठाकूर हे पूर्ण ताकदीनिशी माझ्या पाठीशी होते. गोटीराम पवार साहेब माजी आमदार होते तेव्हा, ते पूर्ण ताकदीनिशी होते. बरोरा साहेब माझ्या पाठीशी खंबीरपणाने उभे होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तेव्हाचे तत्कालीन अध्यक्ष कैलासवासी आर आर आबा पाटील हेही माझ्या पाठीशी होते. ह्यांनी काय केलं आहे, ह्यांनी मला काय घडवलं आहे, यांच्या माझ्या वयामध्ये फार तफावत आहे का मला घडवायला? आणि घ घडवलं जर असेल तर ती चर्चा होते ना जनतेच्या समोर, एका व्यासपीठावर बसू आणि चर्चा करू.
सर सध्या सध्या ही हां सर सध्या सर सध्या रेल्वेचं जो काही आहे काम कुठपर्यंत आलंय मुरबाड रेल्वेचं काय, किंवा मग आता त्यांनी जर सांगितले चेंजेस होणार आहेत तर काय नेमकं चित्र असू शकतं?
आता ते त्यांनाच माहिती.
कारण की नागरिकांमध्ये पुन्हा एकदा संभ्रम.
रेल्वे रेल्वे मंत्र्यांपेक्षा उच्च कोटीचे ते आमदार आहेत. मधल्या काळामध्ये तर त्यांनी असा उल्लेख केला होता कुठेतरी, मी ऐकलं की मी महाराष्ट्राच्या विधानसभेचा आमदार आहे, म्हणजे मी महाराष्ट्राचा आमदार आहे आणि म्हणून मी अख्ख्या महाराष्ट्राला निधी देतो, अशा प्रकारचा एक उल्लेख कुठेतरी मी माझ्या ऐकण्यात आला होता. म्हणजे हे काय त्यांच्या डोक्यातून निघेल ना हे त्यांनाच माहिती, आपण त्याची कल्पना नाही करू शकत. आता रेल्वेचा जो विषय आहे तर रेल्वेचे दर मी अनेकदा सांगितलं की रेडी रेकनरचा रेट हा मुरबाड तालुक्यात अतिशय कमी असल्यामुळे शेतकऱ्यांना जो मोबदला मिळणार आहे तो अल्प आहे आणि म्हणून मी रेल्वे मंत्र्यांच्यासोबत बैठक लावली होती. इथून ठाण्यातनं आपले कलेक्टर, रेल्वेचे अधिकारी सगळ्यांना तिकडे दिल्लीला बोलवलं होतं मी मंत्री असताना, आणि तेव्हा नीट चर्चा झाली होती. त्यांनी सूचना अशी केली होती रेल्वे मंत्र्यांनी की इतके पैसे जमिनीचे आम्ही देऊ शकत नाही, म्हणून राज्य सरकारला विनंती करा की राज्य सरकारने आम्हाला जमीन द्यावी आणि पन्नास टक्के रक्कम द्यावी, म्हणजे आम्ही रेल्वेचा प्रकल्प सुरू करू. तर त्यावेळेला तत्कालीन अर्थमंत्री अजितदादा पवार यांना मी भेटून त्यांना रेल्वे मंत्र्यांची जी सूचना होती त्याच्यावर चर्चा केली, पत्र दिलं. त्यांनी सांगितलं की ह्याच्यावर विचार करू.
नकार दिला नव्हता, पण ते बोलले हे कठीण दिसतंय. तर पंधराशे नऊशे कोटीचा रेल्वेचा प्रकल्प आणि पंधराशे कोटी रुपये जमीन अधिग्रहणासाठी लाग लागतात, त्याच्यामुळे ह्याच्यावर विचार करून निर्णय करावा लागेल असं त्या त्यावेळेला अजितदादांनी सांगितलं होतं. ह्यांना काहीच माहीत नाही याच्यातलं, यांना फक्त काय रेल्वे यायला नको अशा प्रकारची भावना यांची होती. आणि म्हणून शेतकऱ्यांना सांगत होते रेल्वे नको आपल्याला, जमिनी देऊ नका, पण लोकांनी ऐकलं नाही. त्या शेतकऱ्यांना धन्यवाद दिले पाहिजेत. या पहिला प्रकल्प रेल्वे मंत्र्यांनी स्वतः मला बोलले ते, या पहिला प्रकल्प असा आहे याचा एक महिन्यामध्ये सर्वे झाला, काही विरोध नव्हता, स्वखुशीने शेतकऱ्यांनी सर्वे करून दिला. ज्या शेतकऱ्यांनी स्वखुशीने सर्वे करून दिला त्या शेतकऱ्यांचा जमिनीचा मोबदला योग्य मिळाला पाहिजे की नाही पाहिजे? मग मी मी हा विचार केला नाही की रेल्वे नाही झाली तर माझ्या मतांवर परिणाम होईल होईल हा विचार न करता शेतकऱ्यांच्या हिताचा विचार करून थोडा प्रकल्प लांबला तरी चालेल, पण शेतकऱ्यांना उचित मोबदला मिळाला पाहिजे. आता ह्याचे दर अजून फायनल झाले नाहीत जमिनीचे. जमिनीचे दर फायनल झाल्यानंतरच अवॉर्ड डिक्लेअर होतील आणि अवॉर्ड डिक्लेअर झाल्याशिवाय जमीन अधिग्रहण होणार नाही. कारण शेवटी पैसे जमीन अधिग्रहणासाठी केंद्र सरकारला अर्धे द्यावे लागतील, राज्य सरकारला अर्धे द्यावे लागतील, पण ते कुठल्या रेटचे, आता जो रेडी रेकनरचा रेट आहे तो वाढीव रकमेचा असेल तर हा प्रकल्प पुन्हा कॅबिनेटमध्ये जाईल. तर ह्या प्रकल्पाची किंमत जर एक हजार कोटीच्या वर गेली तर एक हजार कोटीच्या वर गेल्यानंतर मंत्र्यांच्या अधिकाराच्या बाहेर जातो हा विषय, कॅबिनेटमध्ये जातो. आणि कॅबिनेटमध्ये एकदा विषय गेला की वर्ष दीड वर्ष त्याला मान्यता मिळत नाही. तर शेवटी प्रधानमंत्री जेव्हा सांगतील तेव्हाच तो विषय कॅबिनेटमध्ये येतो. आणि कॅबिनेटमध्ये जे विषयांची अनुक्रमांकाने जी लाईन लागलेली आहे त्याच्यामध्ये ह्याचा नंबर कितवा येतो हे आज मला सांगता येणार नाही. त्याच्यामुळे ह्या अनेक अडचणी आहेत त्याच्यामध्ये. आता चांगली गोष्ट आहे, त्यांनी काल जाहीर केलं आहे दोन चार दिवसापूर्वी की आता मी करणार, माझ्या शुभेच्छा आहेत त्यांना. मी काय हा प्रकल्प वाऱ्यावर सोडणार नाही, माझं पूर्ण या प्रकल्पाकडे लक्ष आहे. मला माहिती आहे आता जनतेच्या जनतेने या खासदारांना निवडून दिलेलं आहे त्यांच्याही डोक्याच्या पलीकडचा विषय आहे आणि यांच्या पण पलीकडचा विषय आहे. ही एवढी माहिती त्यांना जर असती तर तुम्हाला माहिती दिली असती. नुसतं मोघम असं बोलून चालत नाही, त्यांनी केलं नाही.
सर मा
आता त्यांना अलाइनमेंट कोण करतो आणि डी पी आर कोण करतो हे पण वीस वर्ष आमदार असलेल्या माणसाला जर कळत नसेल तर याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव काय असू शकतं?
सर माझ्या विरोधात सगळे माजी लोकप्रतिनिधी एकत्र आले होते आणि त्यांना पुन्हा माजींना पुन्हा आजी होऊ देणार नाही असं वक्तव्य स्थानिक आमदारांनी केलं होतं.
एवढी ताकद असती ना तर तीन वर्ष कधी माझ्या बॅनरवर माझा फोटो लावला नाही त्यांच्या, त्या निवडणुकीत माझा फोटो लावायला लागला.
बरोबर लावला की नाही? तुम्ही साक्षीदार आहात त्याचे. हे शेवटी ऊंट आया पहाड के नीचे, कधी ना कधी माणसाला यावं लागतं. एक उल्लेख त्यांनी असा केला आहे दुसरा याच्यामध्ये की त्यांनी मला घडवलं आणि जिल्हा परिषदेला मदत केली, कपिल पाटील विसरले, पण ते माझ्या लक्षात आहे. आधी बरे होते, मंत्री झाल्यावर त्यांच्या डोक्यात हवा गेली आणि ती मी काढली, हा शब्द वापरला, बरोबर. मग हवा काढली याचा अर्थ त्यांनी माझ्या विरोधात काम केलं. आणि लगेच एक मिनिटाने सांगतात की उमेदवाराला विरोध होता, पक्षाला नव्हता, मी देवेंद्रजींना शब्द दिला होता म्हणून मी पंचवीस हजाराचा लीड मिळेल असं सांगितलं होतं, पण मी खेचून तीस हजाराचा केला, फिरलो सगळीकडे. ते फिरत होते ते जातीसाठी माती खा सांगायला फिरले. आणि जातीचे लोक हे बोलायला लागले होते की जात पण नाही आणि पक्ष पण नाही, तर भलतंच वाजवायला सांगायला लागले. अशा प्रकारच्या भावना लोकांनी व्यक्त केल्या. विसंगती किती आहे स्वतःच्याच वक्तव्यामध्ये, विसंगती किती आहे. एक मिनिटातच, एक मिनटं पण नाही, आधी सांगता डोक्यातनं हवा काढली, हवा काढली म्हणजे विरोधात काम केलं <clears throat> आणि मग लीड कसा याने दिला. हे प्रामाणिक पक्षाच्या महायुतीच्या पक्ष सगळ्या कार्यकर्त्यांनी केलेल्या कामाचं श्रेय त्यांना घ्यायची सवय आहे. तसं कुठलंही काम कोणीही करा त्याचं श्रेय तेच घेतात. मधल्या काळात तर असे बॅनर आले, बापरे, ही लाडली बहीण योजना पण त्यांनीच दिली महाराष्ट्राला. म्हणजे त्या मध्य प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांना मामांना पण ह्यांनी दिली होती की काय, हा पण प्रश्न मला पडला त्यावेळेला. अजून काय काय महाराष्ट्राला दिलं आहे काय माहिती.
सर, खासदार झाल्यावर दर पंधरा दिवसांनी बदलापूरला भेट देईल असे असं आश्वासन स्थानिक खासदारांनी दिलं होतं, पण प्रत्यक्ष तसं चित्र दिसत नाही.
आणि सध्या तुमचे दौरे खूप जोरात जोरदार सुरू आहेत.
मी येतो ना, मी येतो ना, बदलापूरकरांना वाऱ्यावर सोडायचं नाही म्हणून मी येतो. मला माहीत आहे येत का नाही, कारण आले तर करायचं काय हा पण प्रश्न आहे ना. माहिती तर झालं पाहिजे. आता तिकडे भिवंडीत तर असं सांगितलं होतं की माझ्या अंगावरचा गुळाल धुण्याच्या आधी मी टोरेंट घालवणार. आता सांगायला लागले की दोन हजार सव्वीसपर्यंत त्यांचं ॲग्रीमेंट आहे, त्यामुळे ते जाणार नाही. म्हणजे जेव्हा हे वक्तव्य केलं तेव्हा माहिती असायला पाहिजे ना, ॲग्रीमेंट दोन हजार सव्वीसपर्यंत आहे. आणि हे त्यांचं समर्थन करतात, हे समविचारी आहेत. त्या मुरबाडला एक मेळावा घेतला होता सन्माननीय आमदार महोदयांनी, समविचारी मेळावा, आणि त्याच्यात हे प्रमुख पाहुणे होते खासदार, आणि आमदारांच्या शाळेत होता मेळावा. हे समविचारी लोक सगळे एकत्र आल्यावर या विधानसभेचं आणि लोकसभेचं काय होणार याचा आपण विचार केलेलाच बरा. त्यांनी असा उल्लेख केला आहे की माझ्यासाठी खूप मेहनत करून मला लीड दिला, असं केलं, मला घडवलं आहे. मला एक प्रश्न पडतो, दोन हजार चौदाला हे राष्ट्रवादीचे आमदार होते, तेव्हा आमच्यासोबत नव्हते, बरोबर. दोन हजार चौदाला यांची एवढी ताकद आहे की नाही या विधानसभा क्षेत्रामध्ये असं ते सांगतात.
मी एक्केचाळीस हजाराचा लीड दोन हजार चौदाला घेतला होता या मुरबाड विधानसभेत, आणि त्याचीच भीती यांना वाटली म्हणून हे बी जे पीत आले. यांची ताकद होती तर राष्ट्रवादीतून निवडून यायचं होतं ना तेव्हा. आणि बी जे पीत येण्यासाठी तीन तीन तास ठाण्याच्या रेस्ट हाऊसला माझी वाट बघत बसायची. त्याचे अनेक साक्षीदार आहेत, साक्षीदार लागले तरी मी आणून देईन, त्यांचाही बाईट घ्या. कशाला बोलायचं, शांत राहा. लोकांनी आता संधी दिली पाचव्यांदा, जनहिताची कामं करा, विकास करा. आम्ही तुमच्या विकासाला विरोध करणार नाही, सहकार्य करू. आमची ही भावना नाही. आणि तुम्ही केलेल्या कामाचं श्रेय आम्ही कधी घ्यायला गेलो नाही. मी हे कामाचं नेहमी सांगतात की नाही, मी असा विकास करतो, तसा विकास करतो, चष्मा आणून देणार आहे असंही बोलले. तो एक भरत दळवी म्हणून कार्यकर्ता आहे, त्यांनी सगळ्या रस्त्यांवर जाऊन व्हिडिओ काढून टाकलेले आहेत. खड्ड्यात गाडी आपटली की बोलतात ना माझा मतदारसंघ संपला, मग त्यांनी असे खड्डे सगळे दाखवलेत ना रस्त्यांचे, ते बघा व्हिडिओ. पण फार लांब कशाला जातं, हे तुमचं चोणगाव आहे ना, चोणगाव शेजारी आहे ना इथे. मी जेव्हा पाण्याचा आढावा ठेवला होता इथे बदलापूरला पाणी पुरवठ्याचा, तेव्हा त्या गावच्या सरपंच त्या मला भेटल्या, साहेब पंच्याहत्तर वर्ष झाली स्वातंत्र्य मिळून, आमच्या गावाला रस्ता नाही. मी तीन कोटी रुपये मंजूर केले, बाळा कांबळे याचा साक्षीदार आहे. त्या रस्त्याला तीन कोटी मंजूर केले. जसं मंजूर झाला जाऊन नारळ फोडून टाकला सवयीप्रमाणे. म्हणजे कोणी काम करा ते श्रेय मीच घेणार, मी कोणाला श्रेय घेऊन देणार नाही. आपण विचार करायचा जाऊ दे एका पक्षाच्या काय करतात करू दे, फोडतात फोडू द्या नारळ, काय फरक पडतो. बरं स्वतः नारळ कधी फोडत नाही, पण हौस एवढी असते भूमिपूजनाची आणि नारळ फोडण्याची. तान का तान तानगाव, चामटोली तानगाव, तानगावचा रस्ता. आता पुन्हा ते त्याच्यावर भाष्य करतील की यांना गावाचं नावही माहीत नाही असं भाष्य करतील. पण हे अशा पद्धतीचा विकास जर यांचा असेल, तुम्ही बघितलं असेल एक दोन तीन महिन्यापूर्वी पावसाळ्यात सगळीकडे रस्ते केले, ब्रिज केले, असा विकास केला तसा. आमची एक गरोदर असलेली भगिनी तिला झोळीत घेऊन यावं लागलं. हा विकास आहे का मुरबाड विधानसभा क्षेत्रात? हां, इकडे जरा लक्ष द्या. आमची कुठली भगिनी झोळीत येणार नाही याची खबरदारी घ्या. एक गाव कुठलं रे ते ज्यांनी स्वतःच्या पैशाने ब्रिज बनवला, या मला गावाचं नाव माहीत नाही, मुरबाड तालुक्यातलं गाव आहे. त्या ग्रामस्थांनी अनेकदा पाठपुरावा केला ब्रिज बनवण्यासाठी, पण ते ब्रिज हे बनवलं नाही यांनी. अनेकदा चकरा मारल्या पण नाही झालं. आता त्या लोकांनी, गावच्या लोकांनी वर्गणी काढली. मुलं जी शाळेतली आहेत त्यांना पाण्यातनं जावं लागत होते, व्होळातनं जावं लागत होतं, पण स्वतःच्या पैशात ते ब्रिज त्यांनी बनवलं. अशी परिस्थिती ह्या विधानसभा क्षेत्राची आहे. कशाला मोठ्या मोठ्या गोष्टी करायच्या. दुसरं, काचेच्या ब्रिजच्या बाबतीत त्यांनी सांगितलं की निष्क्रिय खासदार दहा वर्ष लाभला म्हणून काचेचा ब्रिज झाला नाही. बरं, काचेचा ब्रिज बनवण्याचं मी कधीच सांगितलं नाही. माझी संकल्पनाच नाही, तुमची संकल्पना तुम्हाला लखलाभ करा. ते झालं तर निदान तिथला रोजगार वाढेल, पर्यटक येतील, चांगलं आहे. मला फक्त पत्रकारांनी एकदा विचारलं काचेच्या ब्रिजची काय परिस्थिती आहे. मी त्यांना सांगितलं केंद्र सरकारकडून याला कोणत्याही प्रकारची मान्यता आलेली नाही. मी वस्तुस्थिती सांगितली, मी विरोध नाही विरोध केला नाही, मी वस्तुस्थिती सांगितली. कारण गडकरी साहेबांकडे मी जेव्हा बैठक लावली तेव्हा गडकरी साहेबांनी सांगितलं की आउटसाईड युटिलिटीमध्ये हा काचेचा ब्रिज बसू शकत नाही, आपण करू शकत नाही. आउटसाईड युटिलिटीच्या अंतर्गत येत असतं तर मी शंभर टक्के करून दिला असता. त्यांनी सूचना केली की तुम्ही बी ओ टीवर करा. आणि मग इथल्या अधिकाऱ्यांना मी तशी सूचना दिली होती की तुम्ही बी ओ टीचा पर्याय निवडून बघा. त्याच्यानंतर राज्य सरकारकडे काहीतरी प्रस्ताव आमदार महोदयांनी दिला. आता त्याचा स्टेटस काय मला माहीत नाही, पण मी कधीच काचेच्या ब्रिजला विरोध केला नाही. मी वस्तुस्थिती सांगितली, मंजूर नाही. बरं, तुम्ही एवढे सक्रिय आहात, आम्ही निष्क्रिय आहोत, तर सक्रिय आहात तर करा. किती वर्ष झाली काचेचा ब्रिज ऐकतो आपण? दहा पंधरा वर्ष झाली ना की नाही? मग दहा पंधरा वर्षात काचेचा ब्रिज का नाही झाला? मी तर दहाच वर्षे खासदार होतो, त्याच्या आधी तुम्ही आमदार होतेच ना. नऊला तर मी नव्हतो ना खासदार. नऊ ते चौदा तुमचं तुमचंच बघायचं होतं, तुम्ही करायचं होतं काचेचा ब्रिज, माझा कुठे विरोध होता. आता तुमचा कल्याणपासूनचा मालशेतपर्यंतचा रोड, हा रोड केंद्र सरकारकडनं मी मंजूर करून घेतला गडकरी साहेबांकडनं, त्याचंही श्रेय त्यांचंच. हे त्यांना सवय लागलेली आहे. अशा पद्धतीने कोणीही काही केलं तरी त्याचं श्रेय त्यांना घेण्याची सवय लागलेली आहे. त्याच्यामुळे त्याला नाईलाज आहे, त्यांचा खोटेपणा आपण काही त्याला करू शकत नाही. एखाद्या माणसाला सवय असते, त्याला काय आपण करू शकतो. हां, पण आपल्या माध्यमातून मी तुम्हाला परत एकदा सांगतो की माझी तयारी आहे. मला कसं घडवलं आहे ते मला एकदा त्यांच्याकडून ऐकायचं एका व्यासपीठावर सगळ्या मीडियाच्या समोर बसून, आणि कसा मी निष्क्रिय आहे तेही त्यांनी एकदा माझ्यासमोर सांगावं. त्यांनी काय केले, मी काय केले मी सांगेन. म्हणजे शहापूर तालुक्याचा जर विषय घेतला तुम्ही तर पन्नास साठ वर्षापासून, एकोणीसशे ऐंशी सालापासून तुमचं होम प्लॅटफॉर्म लोक मागत होते, झालं का कोणाला? हे होतेच की आमदार, हां, का नाही केलं होम प्लॅटफॉर्म? होम प्लॅटफॉर्म करायला दोन हजार चौदाला मलाच निवडून यावं लागलं. आल्या आल्या केलं मंजूर, मी उद्घाटनही केलं. शहापूरचा, वाशिंदचा आरोबी पन्नास वर्षापासून लोक मागणी करत होते, झालं का कोणाला? चौतीस कोटी रुपये केंद्र सरकारकडनं मंजूर केले आणि केले. आता कलमगाव म्हणून शहापूरला अंडरपास चौदा गावांना फेरा मारून जावं लागतं, एकोणतीस कोटी रुपये मंजूर केले, त्याचं काम सुरू आहे. अशी अनेक कामं जी आहेत जी कधीच कोणाला झाली नाही ती कामं मी केली. निष्क्रिय माणूस अशी कामं करत नाही. आता त्यांची निष्क्रियची व्याख्या काय आहे ना ती एकदा समजून घ्यायला लागेल आपल्याला. हे काम करणारा माणूस निष्क्रिय असतो तर मग ते त्याच्यापेक्षा दहा पटीने निष्क्रिय आहेत असं समजायला हरकत नाही आपण, बरोबर? आपल्या माध्यमातून परत एकदा त्यांना शुभेच्छा देतो, चांगलं काम करा, भलतीकडे आता डोकं लावू नका. आमच्या शुभेच्छा आहेत तुम्हाला, जनतेने निवडून दिले, जनतेची सेवा करा. हे असलं राजकारण माझीच ठेवणार एवढी कोणाला ताकद दिली नाही अजून परमेश्वरांनी. कोणाचं आयुष्य भविष्य घडवण्याची ताकद जर कोणामध्ये असती, नशीब कधी कोणाचे कोण बदलू शकतो का? परमेश्वराने धर्तीवर तो माणूस जन्माला नाही घातला अजून की कोणाचे नशीब कोणी बदलू शकेल, बरोबर? त्यामुळे उगीचच आपल्या वाफा सोडू नयेत, आपलं आपलं काम करा, विकास करा, लोकांची सहानुभूती मिळवा. लोकांनी ज्या हेतूने तुम्हाला पाचव्यांदा निवडून दिले ना ते काम करा आणि प्रूव्ह करा.